पुण्यात लोकप्रिय असलेला सुप्रसिद्ध केक ब्रँड नाशिककरांच्या सेवेत उपलब्ध झाला आहे. नाशकात एकाच दिवशी तीन ठिकाणी या केक ब्रँडचे उद्घाटन करण्यात आले. शॉप नंबर तीन, गौरव स्मृती, शुभम पार्क जवळ अंबड लिंक रोड येथे, शिवकमल बिल्डिंग, न्यू इरा शाळेसमोर, गोविंदनगर येथे आणि कॅनडा कॉर्नरवरील बी एस एन एल ऑफिस समोर हे शॉप सुरू झाले आहे. केक इन इंडियाच्या संचालिका स्वाती वानखेडे यांनी फीत कापून केक शॉपचे उद्घाटन केले. केक शॉपचे संचालक अक्षय कुंजीर यांच्या हस्ते स्वाती वानखेडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वाती वानखेडे आणि अक्षय कुंजीर यांनी मनोगत व्यक्त केले.
नमस्ते नाशिककर मित्रांनो, आम्ही आपल्या सेवेत घेत घेऊन येत आहे पुण्यातील नामांकित ब्रँड केकीज. केकीज येत आहे नाशिकमध्ये. नाशिकमध्ये केकीजचे तीन आउटलेट ओपन होत आहेत. आपल्या केकची टेस्ट अप्रतिम आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या केकीज the cake शॉपला.
आज आम्ही उत्तमनगर, गोविंदनगर आणि कॅनडा कॉर्नर येथे ओपनिंग के आम्ही आमच्या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. प्लीज आपण तिथे आवर्जून यावं, टेस्ट करावी आणि आम्हाला आपला फीडबॅक द्यावा ही नम्र विनंती.
केक शॉपवर येऊन केकची खरेदी करणाऱ्या एका ग्राहकाने या केकला पसंतीची दाद दिली.
अम, नाशिक येथे केकीज ब्रँडची सुरुवात झालेली आहे. केक आईस्क्रीमचे शॉप पडलेले असून अ, उत्तमनगर येथे फॅक्टरी आहे. प्लस त्यांचे शॉप गोविंदनगर, पंडितनगर येथे आहेत. प्लस मी केकची टेस्ट घेऊन पाहिली तीन दिवस आधी, तर मला खूप आवडलेली आहे आणि सर्वोत्कृष्ट ब्रँड आहे नाशिकमध्ये असं वाटतंय मला.
पुण्याहून नाशिकमध्ये आलेल्या या केक शॉपमध्ये तब्बल तीनशे पन्नास प्रकारचे विविध.
खवय्ये या केकला पसंती देतील असा विश्वास संचालकांनी व्यक्त केला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.